नमस्कार सर्वांना, श्वेताजीत लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि इकडे बघा, ही आमची आंब्याची बाग आहे, म्हणजे आंब्याचे झाड आहे तिकडं. आणि ही सर्व वैरण आहे. आणि हा आर आय टी कॉलेजचा हॉस्टेल, गेस्ट हाऊस. तर जे कोणी लाईव्हला आहेत त्यांना नक्की मेसेज करा. आणि इकडं आमचे ईश्वर आणि ईश्वर स्वामी बसलाय, ईश्वर आज बाहेर गेलाय. तर जे कोण नवीन आहेत त्यांना नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आले टेरेसवर, कारण का रोज रोज खोलीमध्ये व्हिडिओ काढून कंटाळा आलाय, तर आज तुला जरा बाहेर जावं. बाहेर म्हणजे टेरेसवर आले मी. आणि ही सर्व आमची शेती आहे, मागं दिसते ती तुम्हाला दाखवते मी, थांबा. जे कोण लाईव्हला आहेत त्यांना नक्की बघा. ही ही सर्व आमची जमीन आहे. हा घर आमचा इथून चालू होते बघा. मयूर दादा हाय. तर ही सर्व आमची जमीन आहे आणि ती आंब्याची झाडं आहेत तिकडं. आणि कृपया करून फालतू माणसाने काही येऊच नका लाईव्हमध्ये. स्टार्टिंगच स्टार्टिंगच तशी बोलल्यानंतर चुकून पण मेसेज करू नका कोणी फालतू जी आहेत ती. आणि हे आत्ता परवा दिवशी आंबे सर्व काढले तिकडले, ही झाडं दिसतात ते आंब्याची आहेत. आणि ही सर्व वैरण आहे. आणि इकडं हा कॉलेज आहे. सुहानीताई हाय, शीतलताई हाय, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. आणि हा आमचा ओपन गोठा बघा, हा इथून चालू होते तो पूर्ण तिकडं शेवटपर्यंत. हा जुना घर होता आमचा आणि आत्ता नवीन बांधला इकडे. हे सर्व आता बसलीत ढोरं.
आणि तिकडं वैरण आणले पावसाळ्यासाठी. आणि ही जमीन आहे आमची. वावर आहे तर पावर आहे, खरं आहे. आणि तिकडं विहीर पण आहे स्वतःची, ते दिस दिसणार नाही कारण का खाली आहे. हो, वातावरण पावसाचं आहे, दुपारपासून तसंच आहे ढगाळ वातावरण. दुपारपासून म्हणजे सकाळपासून तसंच वातावरण आहे. रोज आपल्या खाली घेत असते रूममध्ये लाईव्ह, तर आज घ्यावं. निगेटिव्ह कमेंट्स म्हणजे यशाची पायरी ताई, टेन्शन घेऊ नकोस तू. नाही सुहानी ताई, टेन्शन घेत नाही, पण कसं आहे माहिती आहे काय, त्यांना म्हणजे कमेंट करताना काही वाटत नाही, पण ते आपल्याला बघायला पण घाण वाटतं आणि बाकीचे पण बघत असत बाकीचे बघत असतात म्हणून तर ती जास्त घाण करतात. यात काही वाद नाही, पण ते आपल्याला पटत नाही ना, ती ते आपल्यात मोडत नाही, त्यामुळे आपल्याला ते पटत नाही. त्यामुळे त्यांना शिव्या देऊन पण काढू म्हणजे हे करू शकत नाही, बोलतात ना त्यांच्यासारखं आपण नाही, त्यामुळे आपल्याला शिव्या पण घालता येत नाही. तर त्यांच्यापेक्षा दहा पटीने आपल्याला पण घाण बोलता येतं, पण नाही बोलत मी शक्यतो, कोणाच्या तोंडीच लागत नाही. मस्त छान वातावरण. हो ताई, ही आमची शेती आहे बघा. इथून हा आमचा घर आहे, इथून स्टार्टिंग एंडिंग तिकडं तो छोटा आहे दिसते बघा लॉन्ड्री, तिकडं तिथपर्यंत जमीन आहे. आणि ही सर्व आंब्याची झाडं आहेत, तर या सर्वांनी आंबे खायला. आणि असं आमचं वाता म्हणजे सिटी सिटीच आहे, ही सिटीच आहे पूर्ण. पहिले इकडं घरं नव्हती, काही नव्हतं, हे हॉस्टेल गेस्ट हाऊस वगैरे काहीच नव्हतं. फक्त आमचं ते घर दिसते का तुम्हाला, हा घर होता आमचा जुना. आत्ता हे पाच सहा वर्ष झाली हा आता घर बांधलाय, नाहीतर मग तोच घर होता जुना घर. संदीप दादा तुम्ही कुठे राहता? सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता? बरोबर आहे हो शीतलताई, बरोबर आहे तुमचं. कोणतं गाव तुमचं? सांगली इस्लामपूर. संकेत दादा हाय. कुठून बोलता नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ता पण मी व्हिडिओ अपलोड केल्यात, आवडला तर नक्की कमेंट करा. घेतले आता लाईव्ह, परत आवरायचं असतं. ही आमची सर्व फॅमिली आहे, फॅमिली सर्व. जोश आहे रे, फालतूगिरी चालली. गेले असतील ते, कारण का कसं आहे माहिती आहे काय, त्यांना तिथं म्हणजे बोलतात ना आपल्या भाषेत थारा दिला नाही ना, आपोआप जातात त्यांची त्यांना लाज वाटून. का माहिती आहे का, त्यांना असं वाटतं आपण फालतूत बोलल्यानंतर समोरची व्यक्ती पण फालतू असू शकते, तर असा विचार फालतू करू नका. तर रिप्लाय व्यवस्थित दिला जाईल, पण आम्हाला तोंड घाण करायचं नाही आहे.
जोश दादा नमस्कार. संदीप दादा वाशिम. हां वाशिम, वाशिम त्या दिवशी पण कोणतरी आले होते, वाशिमचेच होते बहुतेक. जोश दादा कमेंट चांगल्या करा मग. हा तर करतील ते, आले तर मग काय. वा वा, चॅ चॅनलचं नाव बघा, किस किस को प्यार करू. तुमच्याजवळ सिटी झाली खूपच असतील. हो हो भरपूर, कोट्याच्या वर, कोटीच्या वर सांगू शकते, बाकी मी किती कोटी सांगू शकत नाही, कारण का पूर्ण सिटी आहे. दर वगैरे येऊन गेलेत, पण कोटीच्या वर. पूजाताई खानापूर बोर. Okay okay. जोश दादा ताई नमस्कार. नमस्कार. झालं का चहा पाणी वगैरे सर्वांचं? मी आज आलोत वर, कारण का रोज आपल्या असतात खाली लाईव्ह रूममध्ये, तर आज बोलू दहा पंधरा मिनटं घ्यायची. सांगली इस्लामपूर रोहित दादा आम्ही. तुम्ही कुठून बोलता सांगा. आणि झालं का सर्वांचं चहा पाणी? अभिजित दादा मस्त सांगलीकर. हो लेट काय सांगली मस्तच आहे, सांगली आणि लय चांगली आहे की नाही, असंच काहीतरी आहे. बोलतात कमेंटमध्ये, मला काय आठवत नाही. रोहित दादा हाय, झालं का चहा? ओके ओके, हो झालं वाटतं. मंगेश दादा नमस्कार ग ताई. नमस्कार. नागेश दादा, सॉरी नागेश दादा, धन्यवाद. लाईव्हला जी नवीन आले त्यांचं स्वागत आहे. तर भरपूर ऊन लागतंय तरी आलंय ला लाईव्हला. इस्लामपूर शेजारी हो का? कोणतं गाव? सत्यम सत्यम दादा जेवली का तू? हो आता जेवण होऊन चहा घेऊन आली. लाईव्ह व्हिडिओ वगैरे काढल्यात वरती टेरेसवर, कारण का रोज आपल्या घरातच असतात, तर आज बोलू ट्राय करूया जरा बाहेर टेरेसवर, तर केल्यात. नक्की बघा, कमेंट करायला विसरू नका. आकाश दादा पुणे, ओके, आम्ही सांगलीकर. दादाजी दादा हरिओम ताई हरिओम, श्री स्वामी समर्थ. अजय दादा हाय, नमस्कार, गुड इव्हनिंग सर्वांना. जोश दादा नागपूरकर ताईला माझा नमस्कार असो, तर नमस्कार करतायत नागपूरकर ताई. आकाश दादा खूप पाऊस आहे येथे. नाही तुमच्याकडे असेल, आमच्याकडे नाही दादा, नुसतं वातावरण, सकाळपासून वातावरण झालं आहे. कृष्णा दादा हाय, मी जळगावची आहे. ओके ओके, आम्ही सांगलीकर. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. जोशदादा अमरावतीवरनं. गजानन, ओके गजानन दादा लक्षात आहे तुम्ही असता लाईव्हला, धन्यवाद. झालं का चहा पाणी? आकाश दादा पुण्याला खूप पाऊस आहे. नाही इकडं वातावरण झालंय खरं, पण पाऊस वगैरे नाही, सकाळपासून वातावरण आहे. रोहित दादा कावे कावेरी, तुम्ही कावेरी का कामेरी? कैलास दादा पाऊस कुठे आहे दादा? पुण्यात बोलतात ते. तुकाराम दादा अहमदनगर, ओके. ना नागेश दादा नवी आहोत ग ताई, तुम्ही कुठून आहात? सांगली इस्लामपूर.
दत्ता दादा हाय. आकाश दादा हो झालं वाटतं सर्वांचं चहा वगैरे. अशोक दादा हाय हॅलो वहिनी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी अशोक दादा. अशोक भाऊजी, वहिनी बोलल्यानंतर भाऊजी बोलला बोलणार आहे मी. तर धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल अशोक दादा. आदित्य दादा हाय ताई हाय. आदित्य माझ्या लहान भावाचं नाव आहे, अक्षय मोठ्या भावाचं नाव आहे. तर झालं का चहा पाणी आदित्य? आदित्य दादा आता मोठे असाल लहान असाल मला माहीत नाही. आकाश दादा पुण्याला खूप पाऊस चालू आहे, इकडं फक्त वातावरण बघा, वातावरण. शेतकरी, आम्ही शेतकरी. रामनाथ दादा जय शिवराय, जय शिवराय दादा. स्वागत आहे Shwetajeet लाईव्हमध्ये. राजेश दादा वसई, वसईचा नाका की काय? वसई मुंबई साईडच ना? कृष्णा दादा ताई तुमचे जेवण? हो जेवण होऊन चहा झालं. काही मेसेज आपल्याला कळत नाही, ज्यांचे मेसेज मला कळत नाही ते ब्लॉक केले जाणार आहेत डायरेक्ट. विकास दादा हाय, विष्णू दादा हाय, दत्ता दादा पुणे सिटी. कोणा म्हणजे तुम्ही राहता का पुण्यात? मी सांगलीकर, मी सांगली म्हणजे मी सांगली सिटी दाखवली तुम्हाला. भरपूर ऊन आहे, ही आमची सिटी आहे इस्लामपूर. तुमची सांगली असेल. हे तुम्ही कुठून पुण्यात पुण्यातून बोलता का दत्ता दादा? हा कॉलेज आहे R I T college. New gaming hi दादा नमस्कार. प्रमोद दादा पुणे, प्रमोद ओके. प्रमोद दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. कैलास दादा चला आम्ही जातो. हो आम्ही पण जाणार आहोत. संकेत दादा हाय, नव्याताई हाय, अभिजित दादा इस्लामपूर, प्रॉपर इस्लामपूर. नकुश दादा हाय. आकाश दादा आयुष्यात पहिल्यांदा माझे कोणीतरी नाव घेतले हो का? मग आता परत एकदा घेते. आकाश भिवरकर धन्यवाद दादा लाईव्ह आल्याबद्दल. अश्विनी अश्विन दादा हाय. इब्राहिम दादा नमस्कार ताई नमस्कार. तर सर्वांनी शक्यतो असंच मेसेज जसे मला करता चांगले तसे बाकीच्या पण ताईंना करा, कारण का मग स्टार्टिंगच आता मी बघितली तर घाण मेसेज आले तर असे तुम्ही घाण करता ते तुमचेच कर्म आहेत, कारण का त्याचा आम्ही रिप्लाय देत नाही ना, त्यामुळे ते तुम्हाला रिटर्न आलेले असतात. आणि जे चांगले बोलतात ते त्यांचे कर्म. सांगायचं पण काम करते बघा, एवढं वाईट बोलतात तरी मी सांगते, कारण का खरं आहे ते गोष्ट, जाणून येत नाही, देवाच्या काठीला मार नसतो. कृष्णा दादा बाय ते धन्यवाद कृष्णा दादा लाईव्हला आल्याबद्दल. अशोक दादा लय खुश झालो मी, कशा नाव घेतल्याबद्दल का? अहो बहीण आहे तुमची लाडकी बहीण, नाव तर घेणारच अशोक दादा. भारत दादा रामकृष्ण बहिणी काय चाललंय मग? भारत भाऊजी काय नाही, आलंय वरती टेरेसवर आले लाईव्ह घेण्या घेण्यासाठी, कारण का रोज आपली रूममध्ये घरात असते. सलीम दादा नमस्कार ताई, कशा आहात? मी मस्त आहे सलीम दादा, तुम्ही कशा आहात सांगा. अश्विन दादा हाय.
कृपया करून एक मेसेज टाकू नका एकच, कारण का कसं आहे माहिती आहे का, बाकीचे मेसेज वाचायचे असतात मला. मुसीब मुसीब शेख दादा, औरंगाबाद सिटी महाराष्ट्र. ओके, आम्ही सांगलीकर दादा. दादा हो, मी पुणे सिटी. पुण्यातले पण दादा दादा आपले भरपूर सबस्क्रायबर आता वाढलेत पुण्यातले. अंकुश दादा आहे, मी पुणे झा. गुड इव्हनिंग अंकुश दादा. राहुल दादा हाय. जोश दादा, चॅनलला जोश आला की फालतू लोकांची कमेंट चालणार नाही. जोश निर्माण होणाऱ्या सर्व बाबी लक्षात घेऊन त्यांना निवेदन देतो आता. तर नाही आपला दादा लाईव्हला जास्त जास्त म्हणजे क्वचित एखादी आली तर कमेंट वाईट येते, कारण का नाही आपण त्यांना थांबू शकत. नका करू नका करू, ती करणार आणखीन करणार, त्यामुळे जाऊ द्या. त्यांना उत्तर असं द्यायचं की परत आलेच नाही पाहिजे. रवींद्र दादा गेम ओव्हर. हो, गेम ओव्हरच करायचं आहे त्यांचं. भारत भाऊजी रामकृष्ण हरी वहिनी सांगली सांगलीकर इस्लामपूर. राहुल दादा पुण्यात पाऊस चालू आहे, इकडे नाही, वातावरण नुसतं सकाळपासून. आदित्य दादा मी लहान आहे ताई. ओके, मग आदित्य बोलेन, कारण का माझ्या भावाचं पण नाव आदित्य आहे, तो दोन हजारचा आहे. शरद दादा हाय. राहुल दादा तो पण वादळी पाऊस आहे. हो का, इकडे येईल मग बहुतेक दोन दिवसात येणार शंभर टक्के. गणपती गणपती खरात दादा हाय. अंकुश दादा हाय. रवींद्र रवींद्र दादा गोल हाय. तुषार दादा हाय. भरत दादा रामकृष्ण हरिवहिनी रामकृष्ण. झालं का चहा पाणी भरत भाऊजी? दीपेश दादा कुठून आहात? पण सांगली इस्लामपूर. भरपूर ऊन आहे. लाईव्ह आता जाणार आहे, बॅक आहे ते मेसेज वाचणार आहे. परत आपली साडेआठला असणार आहे लाईव्ह, तर नक्की या सर्वांनी. सलीम दादा मी पण मजेत आहे. ओके ओके, सर्वांनी मजेत राहा, खाऊन पिऊन मजेत राहा. टेन्शन लेणे का नाही देणे का, पण आम्हाला कोण देऊ नका. अशोक दादा वहिनी मी लई खुश झालो तू झालं तुम्हाला पाहून, धन्यवाद अशोक दादा. राजू दादा हाय. झालं का चहा पाणी? लाईक डन लाईक डन करा की एकच लाईक डन आले, निदान दहा तर लाईक झाल्या पाहिजे. राहू द्या, आज काय नाही झाल्या झाल्या, बॅक जाणार आहे मी. इब्राहिम दादा मी इचल करंजीकर, तुम्ही सांगलीकर आहे, मी सांगली इस्लामपूर. सागर दादा आहे. प्रशांत दादा पुण्याला पाऊस आहे का? तर आहे, वरून कमेंट आल्यात पाऊस भरपूर आहे, वादळी पाऊस आहे. शिवम दादा हाय. प्रशांत दादा हाय. गजेंद्र दादा भाभीजी काय कळत नाही आम्हाला तुमची भाषा. कधी कधी कसं आहे माहिती आहे का, अशी माणसं आल्यानंतर खुल्यागत वागायला लागतं, म्हणजे आम्हाला काही येत नाही वाचता. <laughs> बालू दादा जय भीम जय शिवराय दादा, स्वा स्वागत आहे Shwetajeet लाईव्हमध्ये. गणेश दादा हाय. तर घ्या सर्वांनी काळजी, मस्त वातावरण बघा, तुम्हाला परत एकदा दाखवते, मेसेज वाचणार आहे. आणि घ्या सर्वांनी काळजी. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचं.
लाईक डन आलेले आहे. दोन लाईक डन झाल्यात. धन्यवाद गणेश दादा. हो का राहुल दादा, हिंदी में बोलिए. ओके, आप मैसेज करो हिंदी में, मैं रिप्लाई दूंगी आपको राहुल भैया. रवींद्र दादा गुड इव्हनिंग ताई, गुड इव्हनिंग. गणेश दादा मराठा, एक मराठा लाख मराठा. ओके गणेश दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. रुपेश दादा, राजूभाई गाववाले नमस्कार. राजेंद्र दादा नमस्कार ताई. राजू दादा ताई रुद्र कुठे आहे? रुद्र आहे खाली, कारण का ऊन आहे त्याला, त्यामुळे त्याला बोलले तू खालीच थांब. चला तर आता जाणार आहे बॅक मी. मस्त झाली लाईव्ह. आणि या सर्वांनी जे लेट आलेत, लेट पण थेट, जे लेट आलेत त्यांनी या संध्याकाळी साडेआठची आपली लाईव्ह असते, तर नक्की या. आणि व्हिडिओ मी आत्ता अपलोड अपलोड केला तर नक्की क लाईक कमेंट करायला विसरू नका, कारण का तुमचा सपोर्ट पाहिजे. लाईक डन, धन्यवाद गणेश दादा. हो मी छान आहे, माझ्या व्हिडिओ पण दादा छान असतात, नक्कीच बघा तुम्ही ज्यांनी बघितल्यात नाही त्यांनी, आणि कमेंट करायला विसरू नका सर्वांनी. चला बाय, घ्या काळजी सर्वांनी. गुड गुड इव्हनिंग सर्वांना.